उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाश लोंढे, माजी नगरसेविका उषाताई शेळके यांच्या प्रेरणास्थानातून तसेच माजी नगरसेविका दीक्षाताई लोंढे, PL group संस्थापक अध्यक्ष भूषणभाऊ लोंढे, सामाजिक कार्यकर्ते धीरजभाऊ शेळके आणि दीपक नानाजी लोंढे यांच्या मार्गदर्शनाखाली सातपूर शहरातील मानाचा गणपती प्रथम पारितोषिक पुरस्काराने प्राप्त झालेल्या सातपूरचा राजा गणरायाची पहिली आरती आज नाशिक पोलीस आयुक्तालयातील सहाय्यक पोलीस निरीक्षक जया तायडे यांच्या हस्ते संपन्न झाली. यावेळी माजी नगरसेविका उषाताई शेळके तसेच सातपूरचा राजा सार्वजनिक गणेशोत्सव समिती 2024च्या वतीने जया तायडे यांचा शाल व श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी पहिल्या आरतीचा मान मिळाला.
राजा सातपूरच्या राजा या गणपतीच्या स्थापनेसाठी आज मला इथे बोलवलं, त्याबद्दल मी राजाभाऊ शेळके मावशी, शेळके सर यांचे सगळ्यांचे खूप आभार व्यक्त करते, कारण माझ्या पण आयुष्यातला म्हणजे सर्व्हिसमधला पहिलाच क्षण असा आहे आणि मला ते खूप अभिमानास्पद वाटतं. आणि ॲज ए एक पोलीस अधिकारी म्हणून मी इथे जावं असं माझ्या पूर्ण CP ऑफिसच्या सगळ्यांना वाटत होतं की मी इथे जावं आणि मला काल फोन आल्यावर मी यांना लगेचच येते म्हणून बोलले, का तर इथे महिलाही असणार आहे आणि सगळेच गणेशोत्सव असा एक क्षण आहे की त्यामध्ये आपण बरेच जण म्हणजे 10 दिवस एकत्र येतो, नवीन ओळख होते. आज मी इथे आले तर माझी सगळ्यांशीच ओळख झाली. म्हणजे आपण जेव्हा अशा ठिकाणी जातो तर ते मलाही असं ॲज ए एक महिला अधिकारी असताना इथे मुली असतील त्याही आपल्याकडून काहीतरी घेणार. आणि नाशिक शहराबद्दल म्हणजे पोलिसिंगबद्दल बोलायचं झालं तर मी इथे 6 महिन्यापासून नाशिक शहर आहे. माझी सर्व्हिस 10 वर्ष 6 महिने आहे आणि इथे एक सेफ सिटी आहे नाशिक. म्हणजे नाशिक शहरामध्ये महिलांच्या सुरक्षिततेसाठी खूप उपाययोजना केलेल्या आहेत. माननीय CP sir यांच्या संकल्पनेतून टवाळखोर कारवाई असे विविध उपक्रम राबवलेले आहेत. तर स्पेसिफिक इथे महिला आणि ज्या मुली आहेत तर मला त्यांना एवढं म्हणायचं आहे की आपण सगळे स्मार्टफोन वापरतो, तर आपण ज्या एरियामध्ये राहतो ॲटलिस्ट कमीत कमी त्या एरियातील पोलीस स्टेशन, तिथलं निर्भया पथक किंवा आपण ज्या शाळेमध्ये शिकतो किंवा ट्युशनला जातो तर तिथली आपली जे काही जवळचं पोलीस स्टेशन असेल, निर्भया पथक यांचे कॉन्टॅक्ट आपण जवळ ठेवावे, जेणेकरून
गणेश चतुर्थीच्या निमित्त उषाताई शेळके यांनी सर्वांना शुभेच्छा दिल्या.
मॅडम, आज तुम्ही सातपूरचा राजाच्या गणपती उत्सवाला आरतीचा मान आमच्या स्वराज्य मित्रमंडळ, शिवनेरी मित्रमंडळ, सर्व माझे कार्यकर्ते, आयोजक यांच्यातर्फे आपण इथे आलात आणि आरतीचा मान स्वीकारला, त्याबद्दल तुमचे आणि माझ्या पत्रकार बंधूंचे तसेच महिला भगिनी, ज्येष्ठ बंधू, युवक कार्यकर्ते यांचे सर्वांचे आभार मानते. गणपती बाप्पा!
मॅडम, आमच्या महिला एवढ्या सक्षम झाल्या आहेत की 6 महिने झाले तिथे एक नवीन युवक चक्कर मारायचा. चक्कर मारताना तो नवीन होता, तो अश्लील दिखावा करायचा. आमच्या महिलांनी त्याला धरून झोडपून तुमच्या डिपार्टमेंटच्या ताब्यात दिलं. त्या महिलांचा मी मनापासून आभार मानते आणि डिपार्टमेंटने पण त्याला ताबडतोब नेलं, त्याबद्दल डिपार्टमेंटचे आभार मानते. आमचा गणेशोत्सव जवळजवळ 15 ते 20 वर्षापासून चालू आहे. आमच्या गणेश मंडळाला 14, 15, 16 आणि आता 24 म्हणजे 10 वर्षांनी सुद्धा पहिलं पारितोषिक हे मिळालं आहे. त्याबद्दल मी सर्व कार्यकर्ते, आयोजक यांचे मनापासून आभार मानते आणि आम्हाला नागरिकांनी संपूर्ण सहकार्य केलं त्या माझ्या महिला भगिनीने आणि भगिनींचे मनापासून मी स्वागत करते. आज हा कार्यक्रम फक्त आणि फक्त प्रभागाच्या नागरिकांच्या आणि महिलांच्या याच्यावर चालू असतो. आमचा प्रभाग हा सुरक्षित राहावा याकरता आपले सहकार्य हे कायम असते, तसेच पुढे राहू द्यावे ही अपेक्षा बाळगते आणि थांबते. गणपती बाप्पा.
शहरातील ज्येष्ठ नागरिक, महिला आणि भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे संस्थापक अध्यक्ष राजाभाऊ खताळ यांनी अधिक माहिती दिली.
ही महिला पोलीस अधिकारी कर्मचारी यांच्या शुभ हस्ते होत असते. यावर्षी आपण प्रयत्न केला की आपल्याला कमिशनर कार्यालयातनं कोणीतरी महिला पदाधिकारी मिळावी आणि त्याच प्रयत्नांना यश म्हणून आज या ठिकाणी आपल्याकडे API Jaya Tarde madam या ठिकाणी आलेले आहे. त्यांचा अल्पसा परिचय मी या ठिकाणी करून देतोय. त्यांची सध्या नेमणूक तांत्रिक विश्लेषण शाखा नाशिक शहर या ठिकाणी आहे आणि आपलं जे पोलीस आयुक्त कार्यालय आहे त्यामध्येच त्यांचं ऑफिस आहे. यापूर्वी 2014 साली उपनिरीक्षक या पदावर त्या महाराष्ट्र दलामध्ये रुजू झालेले आहे, महाराष्ट्र पोलीस दलात. त्यानंतर 2015 ते 2018 या कालावधीमध्ये त्यांनी मुंबई शहरामध्ये, मुंबई आणि ठाणे शहरामध्ये आपलं कामकाज बघितलेलं आहे. अहमदनगर जिल्हा पोलीस घटकामध्ये 1 वर्ष रीडर म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. त्यानंतर स्टेट इंटेलिजन्स डिपार्टमेंट यामध्ये 4 वर्ष त्यांनी त्यांचा कार्यकाळ अहमदनगर या ठिकाणी त्यांनी विशेष सेवा या ठिकाणी दिलेली आहे आणि 2014 पासून त्या या ठिकाणी नाशिकमध्ये कार्यरत आहे. खऱ्या अर्थानं मॅडमकडे बघितलं तर लक्षात येईल की वय फारसं नाहीये, पण निश्चितपणे आपल्यामध्ये जिद्द असेल तर एक चांगल्या पदावरती आपण पोहोचू शकतो, याचं उत्तम उदाहरण आपल्या सगळ्यांसमोर आहे. या कार्यक्रमासाठी आणि आरतीसाठी त्यांना फोन केला आणि त्यांनी ते स्वीकारलं, त्याबद्दल प्रथमतः मी त्यांचे या ठिकाणी मंडळाच्या वतीने आभार मानतो. त्याचबरोबर आपल्या सगळ्यांना माहिती आहे की मंडळाचे खरे आधारस्तंभ किंवा मंडळ ज्यांच्या प्रेरणेने काम करतं असे आपल्या सगळ्यांचे लाडके आणि आपल्या भागातले युवा नेतृत्व श्री धीरजभाऊ शेळके असतील, श्री दीपक नानाजी लोंढे असतील, यांना समोर ठेवून यांच्या मार्गदर्शनाने आपण काम करत असतो. आपल्या धीरज भाऊंच्या मातोश्री या ठिकाणी उपस्थित झालेल्या. प्रथम आपण मी मावशींना विनंती करेल की मॅडमचा या गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
बाबांना बसव ना.